मंठा तालुक्यातील केंधळी शिवारातील Vitthala Public School and Junior College समोर रोडच्या मधोमध खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत असून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच केंधळी पुलावरील रस्त्याच्या दोन भागांना जोडणाऱ्या ठिकाणी खड्डे पडले असून या पुला या पुलाची झालेली दुरावस्था अनेक वाटसरूंना तापदायक ठरत आहे. वाटूर फाटा ते देवगाव फाट्यावर सातत्याने वर्दळ असून या पुलाच्या मधोमध व Vitthala Public School and Junior College समोरच्या मधोमध खड्डा असल्याने वाहनधारकांना अंदाजा येत नाही. मागील एक वर्षापासून ते आतापर्यंत एकशे त्रेचाळीस अपघात या रोडवर झाले. त्यात कित्येकांना आपला जीव गमवावा लागला तर कित्येक जण हे अपंग झाले आहे. तरी पण संबंधित विभागाला या रोडची दुरुस्ती करता आलेली नाही. तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन तुर्तास या मार्गाचे काम करावे अशी मागणी सर्वसामान्यांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
माळकर. हा जालना नांदेड हायवे, हा गड्डा बघा किती मोठा, इथं गजवर आलेला आहे आणि इथं समोर शाळा पण आहे. संबंधित गुत्तेदार आणि रोडचे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी तात्काळ दखल घ्यावी, नसता छोटं मोठे ॲक्सिडेंट शंभर टक्के होणार आहे. कारण की हा गड्डा बघा, लेडीज जर शंभर टक्के लेडीज पडणार याच्यावर. इथं तर गड्डा गड्डा आहे. केंद्रीपाशी तो केंद्रीच्या पुलापाशी पण असे गड्डे आहेत, तरी बी संबंधित अधिकारी यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती.